आता मी तामसई या स्टॉपवरती आहे. तामसईच्या वळणावरती फॉरेस्टचे ऑफिस आहे. ह्या ऑफिसमध्ये लाकडं साठवणूक केली जाते. ह्या लाकड साठवणुकीच्या ठिकाणी आज 3-3:30च्या सुमारास आग लागलेली आहे. आगीचं कारण नेमकं समजू शकलेलं नाहीये, पण कदाचित ह्या बाजूला डोंगर आहे, तो डोंगर वणवा लागला होता, त्याची ठिणगी कदाचित ह्या ठिकाणी पडली असेल आणि इथे आग लागलेली. आता उष्णतेचे दिवस आहेत, ऊन सूर्य जास्त प्रमाणात तापत आहे, त्यामुळे palghar जिल्ह्यामध्ये आगीच्या घटनांमध्ये दिवसेंदिवस आपल्याला वाढ होताना बघायला मिळते. आत्ताच आपण बघितलं का काही दिवसांपूर्वी ह्या मस्तानच्या जव्हार फाट्याच्या ह्या ठिकाणी वीटभट्टीवर सुद्धा आग लागली होती. आगीचं सत्र काही थांबता थांबत नाही, तर आज सुद्धा मोठ्या प्रमाणात आग लागलेली आहे. या ठिकाणी लाकडं ठेवण्याची साठवणूक आहे, तर आपण बघू शकतो ह्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आग लागलेली आहे. palghar चे अग्निशमक विभाग तातडीने घटनास्थळी दाखल झालेले आहे. आग विझवण्याचे प्रयत्न शर्थीचे सुरू आहेत, पण आग आटोक्यात अजूनही आलेली नाहीये. आपण बघू शकतात का आगीचे मोठमोठे आपल्याला आग अशी पेटताना आपल्याला दिसते. आणि बघायला गेलं तर हा नेटाईचा डेपो आहे आणि हे मेन ह्याचं ऑफिस मनोरला आहे आणि ह्याचं डिव्हिजन ऑफिस हे डहाणूचं आहे आणि ह्या ठिकाणी आग लागलेली आहे. आग लागल्याची माहिती मिळतात तामसई पोचाड्याचे तसेच इतर जे ग्रामस्थ तात्काळ घटनास्थळी दाखल झालेले आहेत. तसेच जे फॉरेस्ट ऑफिस आहे त्याचे जे मेन कर्मचारी आहेत किंवा जे कोणी मेन असतील ते सुद्धा ह्या ठिकाणी घटनास्थळी दाखल झालेले आहेत. आगीवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न सुरू आहे. कदाचित आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी खूप टाईम लागेल, कारण लाकडं असल्यामुळे आणि ऊन जास्त असल्यामुळे आगीने भडका मोठ्या प्रमाणात घेतलेला आहे. तसंच सूर्यसुद्धा तापत आहे, त्यामुळे आग ही लागलेली आहे. कॅमेरामॅन अपू बुकलेसह Shweta Araj, news police reporter, Tamsai Pochade.